शासनाच्या जे काही ध्येय धोरण आहे त्यांची कीव येते, कारण आज शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यावर, शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेतल्यावर आजपर्यंत त्यांच्या पोकळ गप्पा ऐकून सरकारच्या आमच्या कान बधीर झाले आणि प्रत्येक वेळाला त्यांचा घोषणाचा पाऊस आल्यानंतर भेट दिली आणि त्या तुटपुंज्या मदतीचा जे काय ओघ आहे त्यांचा, तर त्या माध्यमातून शेतकऱ्याची उपजीविका भागणार नाही. विद्यार्थ्याचा प्रश्न असन, मुलीबाळींच्या लग्नाचा प्रश्न असन, उद्याच्या भविष्यात वर्षभर त्या आलेल्या ज्या जमिनी काळ्या आईने आम्हाला जे काय धनधान्य दिलेलं असतं, म्हणजे आम्ही शेतकरी, आमचा बाप पोशिंदा आहे, त्या शेतकऱ्याच्या खळ्यावर जर रास नाही पडली तर वर्षभर त्या शेतकऱ्यांना कसं उपजीविका भागवायची, कसा संसार करायचा, हा मोठा गंभीर प्रश्न आहे.
नमस्कार, HM news, News 24 Suryoday न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वडवणीमध्ये आहोत. बैलगाडी आक्रोश मोर्चाचं नियोजन या वडवणी तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय भाऊ, कशा प्रकारचं नियोजन आहे आणि काय कसं नियोजन केलेलं आहे?
उद्या बैलगाडी आक्रोश मोर्चा हा वसंतराव नाईक हरित क्रांतीचे परिणते वसंतराव नाईक या चौकातून ह्या मोर्चाला सुरुवात होणार आहे. हा मोर्चा काढण्याचा उद्देश सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी आज हा पावसामुळं इतका परेशान आहे की त्याच्या कोणाचं शेत वाहून गेलं, कोणाचं कापसाच्या वाती झाल्यात, सोयाबीन काढ हातातून गेलेलं आहे. अशा संकटात असलेला शेतकरी आणि ह्या शेतकऱ्याकडं शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि तुटपुंजी मदत का असतो शेतकऱ्याला 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू आणि 5,000 रुपये घर वाहून नेला, ही सुद्धा एक जाणकार असलेले पालकमंत्रीवर कित्येक दिवस उपमुख्यमंत्री राहिले, यांना सुद्धा ही मदत जाहीर करताना काही अशी लाज कशी वाटली नाही, हे सुद्धा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पडला एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला काहीतरी भरीव निधी आणि जे झाले नुकसान आहे हे शासनाने, तहसील प्रशासनाने आम्ही तिथं मोर्चाच्या माध्यमातून, तुमच्या या माध्यमातून हा आम्ही शेतकरी किती अडचणीत आहे आणि त्याला काय त्याच्या मागण्या आहेत, ह्या मागण्या आम्ही उद्याच्या त्या मोर्चाच्या भाषणामध्ये आम्ही तिथं त्या सांगणार आहोत. मागण्या आमच्या म्हणणं काय आहे तिथं ते मांडणार आहोत. आणि हा मोर्चा जास्तीत जास्त लोक, शेतकरी वर्ग हा स्वयंपूर्तीने आहे त्याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत, येणार आहेत. ते सगळ्याला अशी विनंती करतो की ह्या मोर्चाचं नियोजन आणि आम्ही हा सगळ्या तुमच्या माध्यमातून सगळ्या तालुक्यात हे सूचना करतो आणि सगळ्याला विनंती करतो की या मोर्चाला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी बैलगाडी घेऊन यावे.
धन्यवाद. आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत विनायक बप्पा आपल्यासोबत आहेत. बप्पा, कशा प्रकारचं नियोजन आणि काय मागण्या शासनाकडे असणार आहेत तुमच्या मोर्चाच्या माध्यमातून?
मला शासनाच्या जे काही ध्येय धोरण आहे त्यांची कीव येते, कारण आज शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यावर, शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेतल्यावर आजपर्यंत त्यांच्या पोकळ गप्पा ऐकून सरकारच्या आमच्या कान बधीर झाले आणि प्रत्येक वेळाला त्यांचा घोषणाचा पाऊस आल्यानंतर भेट दिली आणि त्या तुटपुंज्या मदतीचा जे काय ओघ आहे त्यांचा, तर त्या माध्यमातून शेतकऱ्याची उपजीविका भागणार नाही. विद्यार्थ्याचा प्रश्न असन, मुलीबाळींच्या लग्नाचा प्रश्न असन, उद्याच्या भविष्यात वर्षभर त्या आलेल्या ज्या जमिनी काळ्या आईने आम्हाला जे काय धनधान्य दिलेलं असतं, म्हणजे आम्ही शेतकरी, आमचा बाप पोशिंदा आहे, त्या शेतकऱ्याच्या खळ्यावर जर रास नाही पडली तर वर्षभर त्या शेतकऱ्यांना कसं उपजीविका भागवायची, कसा संसार करायचा, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. या माध्यमातून आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्याच्या डोळ्याचं पाणी बघून आमच्या लक्षात आलं शेतातलं पाणी आणि शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी एकत्र झालं, म्हणून ही एवढी मोठी आपत्ती दिसायला लागली. म्हणून आमच्या डोक्यात आलं की महाविकासआघाडी म्हणून, कारण विरोधी पक्ष नेता यांनी ठेवला नाही, आवाज आमचा दाबला गेला, शेतकऱ्यांचा आवाज दाबला जातो, म्हणून आम्हाला कुठेही गळचेपीला धरण्यासाठी हे शासनाचं धोरण आहे. आणि मग ज्या दिवशी आम्ही आक्रोश मोर्चा काढण्याचं नियोजन महाविकासआघाडी म्हणून नियोजन केलं आणि नियोजनाच्या मध्ये महाआक्रोश का, शेतकऱ्यांचा आक्रोश जेवढा आहे, जर आज बघितलं तर शेतकऱ्यांना जर बोलतं केलं तर शेतकऱ्यांच्या बोलण्यातून, आत्मविश्वासातून, त्याच्या बेंबीच्या देठापासून जर विचार ऐकले तर नक्कीच कसल्याही कार्यकर्त्याच्या नेत्याच्या डोळ्याला पाणी येईल, कारण परिस्थिती गंभीर आहे. म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्याचं नियोजन केलं. माझे सहकारी मित्र महादेवभाऊ जमाले असतील, आमचे सन्माननीय नेते प्रकाशजी देदे सर असतील, आमचे ज्ञानराज जिजा असतील, सर्व आम्ही कार्यकर्त्यांना विनंती केली आणि सगळ्यांना सांगितलं की आपण शेतकऱ्याचं हित जोपासलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या बरोबर थांबलं पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आवाज उठवला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवण्यासाठी आम्ही आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं. शेतकरी बैलगाड्या मोर्चाच्या माध्यमातून बैल गाडी आणत असताना सगळ्यांची इच्छाशक्ती, बाप्पा आम्ही गाड्या आणतो, भाऊ आम्ही गाड्या आणतो, जिजा आम्ही गाड्या आणतो, असं म्हणण्याचा त्यांचा ओघ आहे, कारण त्यांची इच्छाशक्ती मोठी की आवाज उठवला पाहिजे, आवाज दाबला जातोय. म्हणून या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बजरंग बाप्पा उपस्थित राहणार आहेत, या माजलगाव मतदारसंघाचे नेते मोहनदादा उपस्थित राहणार आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. आमचे सहकारी मित्र एकनाथ आव्हाड जिजांच्या माध्यमातून जर बघितलं तर मिलिंद आव्हाड जिजा असतील, नाना असतील, मग आताच आमचा मित्र विष्णू मुजमुले यांचा फोन आला आणि ते महाविकास आघाडीचे जे घटक आहेत त्यांना पण उद्या बरोबर घेऊन आम्ही निमंत्रित करतो. राहिला विषय एक, या ठिकाणी काल आम्ही निमंत्रित करताना शेतकऱ्याचं हित म्हणून मी जगदीश भैयांना सांगितलं, परताड्यांना पण सांगितलं की जगदीश काका उद्या तुम्ही मोर्चाला उपस्थित राहा. आमचे प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती की सगळ्यांनी शेतकऱ्याचं हित म्हणून, महाविकास आघाडीने मोर्चा काढला म्हणून नाही, शेतकऱ्याचं हित म्हणून सगळ्यांनी उपस्थित राहावा अशी नम्रतेची विनंती करतो, थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.
जिजा, काय सांगाल? एवढी अतिवृष्टी झाली, शेतकरी खचून गेलेला आहे, काय आव्हान करणार शेतकऱ्याला आणि काय आपल्या म्हणजे मागण्या असणार आहेत?
मी एक महाविकास आघाडीच्या वतीने जो उद्या महाआक्रोश बैलगाडी मोर्चा निघणार आहे त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावा अशी मी एक सर्वांना शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि महाविकास आघाडी जे काम करते का त्याचं एक असंही आहे उदाहरण आहे की बाबा शेतकऱ्याला कुठंतरी दुःख झालंय आणि त्या दुःखाची जाणीव या महाविकास आघाडीला आहे. या सरकारला गेंडाची कात्री जे ओढून बसलेलं सरकार आहे ना, त्यांना जागं करण्यासाठी, या सरकारला जागं करण्यासाठी एक प्रशासनाच्या कडं एक मागणी घेऊन उद्या ते आक्रोश मोर्चा घेऊन जात आहोत आम्ही आणि त्याला सर्व शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा ही एक अपेक्षा आहे. आणि आमचे महाविकास आघाडीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी उद्या उपस्थित राहणार आहेत, त्याबद्दल एक सर्वांचं धन्यवाद.
आपल्यासोबत जे सर आहेत. सर, काय कसं पाहता या बीड जिल्ह्यामध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, आसमानी संकट आलेलं आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे, काय सांगाल तुम्ही?
मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये गेल्या 15 दिवसात प्रचंड अतिवृष्टी झाली. ह्या अतिवृष्टीची भीषणता पाहून महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, उद्धव साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, शशिकांत शिंदे असतील, यासह काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्रभर दौरे केले. महाराष्ट्रभर दौरे केल्यानंतरही ही भीषणता सरकारच्या नजरेत आणून दिली, त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तरीही सरकार ओलादुष्काळ जाहीर करत नाही आहे. सरकार नियमात अडकत आहे. नियम माणसासाठी आहेत का माणसं नियमासाठी आहेत, हा एकदा विचार सरकारने केला पाहिजे. दुसरी बाब, ह्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेले शेतकरी असतील, शेतमजूर असतील, शेती घटकावर अवलंबून असलेले सर्वसामान्य जनता असेल, ज्यांना ज्यांना या अतिवृष्टीमुळे अत्यंत वाईट पद्धतीने याचा सामना करावा लागला आहे, त्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, शेती उद्ध्वस्त झाली, मातीतून सोनं पिकवणारा शेतकरी आज मातीत गेला आहे.
आणि म्हणून या बळीराजाचा आक्रोश सरकारपर्यंत गेला पाहिजे. सरकार कधीही मायबापाच्या भूमिकेत असते. त्यांनी आपल्या या जनतेच्या ज्या ज्या समस्या या पावसामुळे निर्माण झाल्या आहेत ह्या कुठल्याही कायद्याच्या कसोटीत किंवा तांत्रिक बाबतीत न अडकवता सरळ हाताने कुठल्याही विनाआट अत्यंत मोठ्या पद्धतीनं प्रचंड पद्धतीनं हा शेतकरी, हा कष्टकरी, हा शेतमजूर, हा कामगार उभा राहिला पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे. याच्याकडं लक्ष वेधण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही वडवणी तालुक्यात मोर्चा आयोजित करत आहोत. बीड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा गेल्या 15 दिवसापासून शेतकऱ्याच्या बांधावर जात आहेत, नदीतून जात आहेत, बैलगाडीतून प्रवास करतात, आता माजलगावमध्ये आहेत. की ही प्रत्येक विरोधी पक्षाचे नेते सरकारच्या कानावर त्यांना टीका म्हणून नाही, पण ही जी दुर्दशा पावसाने झाली आहे याची भीषणता, वास्तविकता सरकारच्या समोर आणण्याचं काम करत आहेत.
हेक्टरी किती अनुदान दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता मी आत्ता यापूर्वी सांगितलं किंवा पंजाबमध्ये अतिवृष्टीनं प्रचंड नुकसान झाल्यानंतर तितक्याच शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत तिथल्या सरकारने दिली आहे. आमचं म्हणणं आहे किंवा महाराष्ट्र अत्यंत प्रगत राज्य आहे, महाराष्ट्रातल्या सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे, ती विनाअट दिली पाहिजे. कुठल्याही अटीत नियमांची काय पूर्तता न करायला होता लोकांना जास्तीत जास्त मदत देतो. म्हणून हा बळीराजा जो सर्वांना जगवायचं काम करत आहे त्यालाच आज मागत करायच्या भूमिकेत यावं लागतंय, त्याला मागायची वेळ सरकारने आणून आणि म्हणून ह्या सरावाकडं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं उद्या जो बैलगाडा मोर्चा आयोजित केला आहे या मोर्चाला बीड जिल्ह्यातील सर्व नेते, खासदार साहेब असतील, सगळे जिल्हाध्यक्ष असतील, हे उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या माध्यमातून वडवणी तालुक्यातल्या बळीराजाला, शेतमजुराला, कष्टकऱ्याला बाधित झालेला सर्व म्हणजे अतिवृष्टीमुळे ज्यांना ज्यांना बाधा पोहोचली आहे, जे समाजाचे घटक असतील या सर्वांना अंतःकरणपूर्वक विनंती करतो की काही कुठलाही अभिनिवेश न बाळगता, मोर्चा कुणी आयोजित केला हे न पाहता, मोर्चा आपल्या हक्कासाठी आहे, आपल्यावर झालेल्या अन्यायासाठी आहे, आपल्याला न्याय मागण्यासाठी आहे आणि काही ना काहीतरी आपल्याला उभं राहण्यासाठी सरकार दरबार पदरात पडलं पाहिजे, ह्या भूमिकेतून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. म्हणून सर्वांनी आपल्या माध्यमातून सांगतो की सर्वांनी बैलगाड्यासह या, ज्याला शक्य आहे नसेल बैलगाडी तर नुसतं मोर्चात सहभागी व्हा असं आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
धन्यवाद. आपण पाहिलं महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्यांच्या या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं पशुधन असेल, पीक असेल, सर्व पाण्यामध्ये गेलेलं आहे, शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि त्याला भरीव मदत मिळण्यासाठी आणि त्याला सहकार्य आणि कर्जमाफी अनेक मुद्दे घेऊन महाविकास आघाडी उद्या मोर्चा करते. आपण सूर्योदय न्यूज, News 24 आणि HM न्यूजसाठी हनुमंत म्हात्रे, कॅमेरामन अशोक पापाळसह धन्यवाद.